कन्नड तालुक्यातील तेलवाडी येथील वसंतराव नाईक बी फार्मसी महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या 8 ते 10 मुला-मुलींना अलबक्ष शेख उर्फ मुन्ना या रिक्षा चालकाने जमावाच्या मदतीने जातीवाचक शिवीगाळ करत बेदम मारहाण केल्याच्या घटनेच्या निषेधात कन्नड शहरात दुसऱ्या दिवशी संतप्त पडसाद उमटले होते व तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. बुधवारी सकाळी शहरातील पिशोर नाक्यावर हजारोंच्या संख्येने विद्यार्थी नागरिकांनी तासभर रास्ता रोको करत मोठ्या संख्येने या रास्ता रोकोत विद्यार्थी नागरिकांनी आंदोलन केले. आरोपींना अटक करून त्यांची गावातून धिंड काढून त्यांच्या तोंडाला काळे फासावे व कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तर फिर्याद देण्यासाठी आलेल्या विद्यार्थिनीच्या वडिलांना मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्याच्या मागणीसाठीही हजारो नागरिकांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन दिले होते. दरम्यान पोलिसांनी मारेकऱ्यांपैकी 4 जणांना अटक केली असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे जिल्हाप्रमुख कडूबाळ महाराज गवांदे यांनी थेट पीडित मुलीच्या घरी जाऊन माहिती घेतली व त्या मुलीला धीर दिला. तसेच अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांना दूरध्वनीद्वारे संपर्क करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. मात्र मुलीच्या वडिलांना लाठीने मारहाण करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकावर निलंबनाची कारवाई झाली नाही तर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही कडूबाळ महाराज गवांदे यांनी दिला आहे.
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कन्नड शहर पोलीस स्टेशनला काय घटना घडली तुमची?
घटना अशी घडली का मुलींना तिकडे ते काही लोकांनी गुंड, मुस्लिम समाजाचे गुंड, काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण केली आणि त्यांना पोलिसांना आणल्यानंतर मला मुलीचा फोन आला का पप्पा माझ्यावर असंच घडलं, तर तुम्ही पोलिसांना लवकर या. मग इथून मी कन्नड शहर पोलीस स्टेशनला गेलो असता तिथं मी गेटमध्ये प्रवेश केला करताना तेथील गेटवरचा PSI Chand Mendke हा सुद्धा मुस्लिम समाजाचा असल्यामुळे मला त्यांनी गेटमध्ये प्रवेश नाकारला. मी त्यांना रिक्वेस्ट केली वारंवार की मी पीडित मुलीचा वडील बोलतो बाबा, मला मध्ये जायचं आहे, माझ्या मुलीला किती मारला मी ते बघायचं आहे. तर त्यांनी मला नकार दिला. तर मी थोडं जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी मला तिकडे येऊ दिलं आणि नंतर माझ्यावर मारहाण केली आणि गच्ची पकडून 2 थोबाड्यात मारल्या आणि नंतर मला ती गच्ची पकडून त्यांच्या झेंड्यावर फेकण्यात आलं. मी त्यांना मग नंतर बा तुम्हाला काय अधिकार आहे बा मारण्याचा, जर पीडित मुलीचा बाप जर पोलिसांना तक्रार देण्यासाठी येत असतो तर त्यामुळं त्यांना मारण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला बा? मी त्यांना प्रश्न विचारला, जबाब विचारला. याच्यानंतर मी DYSP साहेबांना बोलणे करून मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा गुन्हा दाखल व्हा म्हणून त्यांनी मी तिथं अर्जसुद्धा दिलेला आहे. त्याची त्यांनी मला फौज दिली. 2 दिवसानंतर मला पोलिसांनी सांगितलं, 2 दिवसानंतर आम्ही त्यांची पूर्ण सखोल चौकशी करून त्यांच्यावर जात जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करू आणि त्यांना निलंबन सुद्धा करू. ही आमची 2 दिवसानंतर आम्हाला तुम्ही टाईम द्यावा, वेळ द्या म्हणून.
त्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली होती PSIने कन्नड शहर पोलीस स्टेशनला, तर कशाने मारहाण केली होती?
त्यांनी त्यांचं ते लाठी हे माझ्याकडे त्यांचा तुकडा पडलेला लाठी, मुलांवर त्यांनी बाहेरच्या लोकांवर सुद्धा लाठी चार्ज केला. ही तिच्यातली लाठी तुटलेली मी माझ्या हातात घेऊन मी पुरावा म्हणून माझ्याजवळ ठेवलेली.
PSIने काठीने मारहाण केली तुम्हाला?
हा.
महाराज, ही जी घटना घडली होती कन्नडमध्ये शहरामध्ये, त्यामध्ये मुलीवर जे अन्याय झाला, मारहाण झाली आणि तिच्या वडिलांना पण मार झाली, याविषयी आपण काय सांगाल?
कन्नड तालुक्यातल्या अतिशय दुर्गम भागामध्ये असणाऱ्या निशा रमेश माळी या 17 वर्षाच्या केवळ असणाऱ्या मुलीला धर्मांधाच्या समूहाकडून असणाऱ्या एक संघटित गुन्हेगारीचं प्रतीकच जिला म्हटलं जाईल, अत्यंत मारहाण झाल्यानंतर कन्नड पोलीस स्टेशनमध्ये तिच्या वडील ज्या वेळेला तक्रार दाखल करायला गेले, म्हणजे न्याय मागण्यासाठी गेलेले असताना या ठिकाणी प्रशासनाकडून जे असहकार्य त्यांना झालं आणि पोलीस प्रशासनाकडून जी मारहाण झाली तिची प्रथमतः आम्ही हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये त्या ताईला असणारा मी आश्वासित करतो की तुझं जे शिक्षण आहे ते निरंतर चालू द्यावं, त्या शिक्षणामध्ये तू खंड पडू देऊ नको. माळी परिवाराच्या पाठीशी हिंदू राष्ट्र सेना या ठिकाणी सातत्याने उभी राहील, आपल्याला वाऱ्यावर सोडणार नाही.
ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी उद्धट वागणूक या मुलीच्या वडिलांसोबत केली त्यांच्याविषयी काय आहे, तुमची मागणी काय आहे?
पोलीस प्रशासनाकडून अक्षम्य अशा स्वरूपाचं या ठिकाणी वागणूक पीडितेच्या वडिलाला या ठिकाणी झालेली आहे. त्यांना जोपर्यंत या ठिकाणी त्यांना निलंबित करण्यात येत नाही, योग्य ती कार्यवाही होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आता 2 दिवस प्रशासनानं जे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी 2 दिवसाची वेळ मागितलेली आहे. यानंतर हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं व्यापक आंदोलन, अन्यथा मी स्वतः माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर या पीडितेसाठी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने परमपूज्य गुरुवर्य धनंजय भाई देसाई यांचा पाईक म्हणून आमरण उपोषण येत्या 3 दिवसाच्या नंतर मी माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर फक्त आणि फक्त निशाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी करील.